बाबांचं निधन, पाच कोटींचं कर्ज. पुष्कर जोगने सांगितली इंडस्ट्रीची दुसरी बाजू. जबरदस्त चित्रपटामुळे अभिनेता पुष्कर जोग घराघरात लोकप्रिय झाला. आजवर त्याने अनेक चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. big boss marathi या शोमुळे पुष्करला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली. पुष्कर त्याच्या बिनधास्त आणि बेधडक वक्तव्यामुळे कायम चर्चेत असतो. सोशल मीडियावर पोस्ट किंवा मुलाखतींमधून तोच त्याची स्पष्ट भूमिका व्यक्त करत असतो. पुष्कर म्हणतो, इंडस्ट्रीतील काही लोकांना मी नापसंत आहे. बिग बॉस मराठीच्या आधी मला अनेक जण बोलले होते की माझ्या वडिलांमुळे इथपर्यंत आलोय, पण आपण बोलणाऱ्यांचं तोंड धरू शकत नाही. मी जोग सरांचा मुलगा आहे, या गोष्टीचा कधी गर्व किंवा माज केला नाही. पुढे पुष्कर म्हणतो, मी तेव्हा प्रत्येकाशी आपुलकीनं बोलायचो. मी लोकांशी कायम नम्रपणे बोललोय, पण मला वाटत नाही की मी त्यांना आवडतोय. मला आता त्यांचं काही वाटत नाही. मी नेहमी खरं बोलतो. मी अजिबात फिल्मी माणूस नाही. मी नेहमी खरं बोलतो, त्यामुळे काही दिग्गज दिग्दर्शकांना मी तेव्हाही आवडत नव्हतो आणि आजही आवडत नाही. पण त्यांनी हे मान्य केलंय, पुष्कर जोग अजूनही सक्रिय आहे आणि हेच माझं त्यांना उत्तर आहे. पुष्कर म्हणतो, तुम्हाला मी आवडत नाही हे ठीक आहे, हे असं होतं. माझे बाबा गेल्यानंतर पाच वर्ष मी घरी बसून होतो आणि डोक्यावर पाच कोटींचं कर्ज होतं. तेव्हा मला आयुष्य म्हणजे काय हे कळलं. वडील नाही, त्या डोक्यावर पाच कोटींचं कर्ज, अभिनेता व्हायचं होतं आणि कर्जसुद्धा फेडायचं होतं. पण पाच वर्षात मी ते कर्ज फेडलं. पुढे त्याने म्हटलंय की पाच वर्ष मी इंडस्ट्रीच्या बाहेर होतो, पण तेव्हा कोणीच विचारलं नाही. निर्माते, दिग्दर्शक किंवा मीडियापैकी कोणीही विचारलं नाही. काही लोकांना याचा आनंद झाला की हा तर गेला. लोकांना वाटलं की मी संपलो, पण माझ्या बाबांनी मला जाताना कधीही हार न मानण्याचा मंत्र सांगितला होता. मी आरशात बघून स्वतःला म्हणायचो की मी कधीही हार मानणार नाही, मी इथे फक्त जिंकायला आलोय. त्यानंतर पुष्कर म्हणतो, तेव्हा मी निर्णय केला की काहीही करेन आणि या इंडस्ट्रीत पुन्हा येईल. त्यानंतर कर्ज फेडलं. मी एक ट्रॅव्हल शो केला ज्यातून पैसे मिळाले आणि लगेच मला बिग बॉसची ऑफर आली. पण मी तेव्हा त्यांना नाही म्हणालो होतो, कारण माझी मुलगी तेव्हा खूप लहान होती. पण नंतर मी तो शो केला. पुष्कर याचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी झाला आहे. बालकलाकार म्हणून त्याने आपल्या कारकिर्दीला सुरुवात केलेली आहे. विद्याभवन आणि पी बी जोग स्कूलमध्ये शालेय शिक्षण पूर्ण केलं. जोग कॉलेज आणि भारती विद्यापीठ येथे महाविद्यालयीन शिक्षण त्याने घेतलेलं आहे. पुष्कर जोग याने अनेक मराठी हिंदी चित्रपटांमध्ये काम केलं. जबरदस्त, सत्य, धूम टू, Sasu Cha Swayamwar, जाना पहिचाना, ई एम आय यासारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका साकारलेल्या आहेत. big boss marathi तसेच नच बलिये मराठी, तू तू मैं मैं, जल्लोष सुवर्णयुगाचा, हद कर दी आपने यासारख्या अनेक टी व्ही शोमध्ये त्याने काम केलेलं आहे.
Big boss marathi season एकमध्ये भाग घेऊन तो उपविजेता ठरला, ज्यामुळे त्याला खूप लोकप्रियता मिळाली. मराठी manoranjan सृष्टीतील चॉकलेट बॉय अशी ओळख असलेल्या अभिनेत्यांपैकी एक अभिनेता म्हणजे पुष्कर जोग. एक उत्तम अभिनेता असण्याबरोबरच तो एक चांगला डान्सरही आहे. सोशल मीडियावर सक्रिय राहून तो चाहत्यांसोबत संपर्कात असतो. त्याने एका पोस्टमध्ये लिहिलं की दोन हजार बारा ते दोन हजार अठरा हा काळ माझ्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ होता. सहा वर्ष मला क्लेशदायक स्ट्रगल करावा लागला. लोकांनी मला वाईट वागवलं. माझ्याकडे दोन पर्याय होते. एक म्हणजे हार मानणं आणि दुसरं म्हणजे लढणं. मी दुसरा पर्याय निवडला. आज माझा चौथा चित्रपट अमेझॉन प्राईम व्हिडिओवर आल्याचं पाहून मला खूप आनंद होतोय. तुम्ही जिद्दी राहा, देव तुमचं जिद्दीचं तुम्हाला नक्की फळ देतो, असं त्याने पोस्टमध्ये लिहिलेलं आहे. दरम्यान Victoria हा एक भयपट असून त्यात सोनाली कुलकर्णी, पुष्कर जोग आणि आशय कुलकर्णी यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. अभिनेता विराजस कुलकर्णी यांनी या चित्रपटातून दिग्दर्शनात पाऊल ठेवलेलं आहे. पुष्करने त्याच्या क्रशचा खुलासा केला. तो म्हणतो, मला मृणाल ठाकूर खूप आवडते. मी तिचा स्पॉट बॉय देखील बनेल इतकी ती मला आवडते. आजकाल ती मला मेसेजला रिप्लाय देत नाही. मला नक्की तिच्यासोबत काम करण्याची इच्छा आहे. तिच्याशी मैत्री करण्याची इच्छा आहे. पुष्करने दोन हजार चौदा साली जास्मिन ब्रह्मभट्टसोबत लग्न केलंय. जास्मिन एअर होस्टेस असून त्यांना फेलिशा ही गोंडस मुलगी आहे. बिग बॉसच्या घरात असताना फेलिशा पुष्करला भेटायला आले होते, तेव्हा बापलेकीच्या बॉन्डने सर्वांना भावूक केलं होतं.